भूषण दिनकर लहामगे यांच्यावर गोळीबार करून कोयत्याने देखील वार करत निर्घृण हत्या. विल्लोडी नाशिक. भूषण दिनकर लहामगे वय वर्ष 35, राजूर पाटी हॉटेलच्या समोर नाशिककडून वाडीवरेकडे जात असताना 2 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास दूध विकून घरी जात असताना त्यांच्यावर अज्ञातांनी हल्ला करून जीवे ठार मारल्याची घटना उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल होत मृतात जिल्हा शासकीय रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. सदर घटना ही पूर्व वैमनस्यातून झाल्याचे बोलले जात आहे. पुढील तपास ग्रामीण पोलीस करत आहेत.
दर्शन यलमामे.
आणि हे जे मयत झाले हे कोण होते तुमचे?
माझा तो मामाचा मुलगा आहे, त्याचं नाव भूषण दिनकर लहामगे.
ओके. काय व्यवसाय काय होता त्यांचा?
त्याचा दुधाचा व्यवसाय होता आणि शेती करायचा तो. आणि तो इकडं आलेला होता. तो त्याचं कारण म्हणजे असं काही गाई म्हशीसाठी चारा घेऊन जाणं, पीठ नेणं, त्याच्यासाठी तो आलेला होता. आणि काही एक कार्यक्रम पण होता, तो कार्यक्रम आटपून तो घरी चालला होता. घरी जात असताना असं ते राजूरपाटी तिथं काहीतरी तिथं हल्ला झाला आहे.
त्याच्यावर हल्ला झाला आहे.
ते आता हल्ला झाला का ॲक्सिडेंट झाला ही पूर्व माहिती म्हणजे मला नाही आहे, पूर्वकल्पना नाही त्याची.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.